पहाटे 3 वाजताची वेळ. सोलापुरात एका कारखान्याला भीषण आग लागली. ही आग इतकी भयानक होती की अख्खच्या अख्खं कुटुंब यात जळून खाक झालं. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओतून. सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील MIDCतील सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला पहाटे 3च्या सुमारास आग लागली. हा कारखाना उस्मान मंसुरी यांचा. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं बोललं जातं. या आगीत 8 निष्पापांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. पहाटेच्या सुमारास आग लागल्यानंतर बाहेर आलेले मालक उस्मान मंसुरी हे त्यांचा पणतू, नातू आणि पत्नी घरातच असल्यानं पुन्हा आत शिरले. त्याचवेळी वीज पुरवठा खंडित झाला आणि लगेचच सगळीकडे आग भडकली. आगीमुळे बाहेर न पडता आल्याने ते 5 जण बचावासाठी झोपण्याच्या खोलीत असलेल्या बाथरूममध्ये जाऊन बसले. परंतु आग इतकी भयानक होती की त्यानं या सगळ्यांनाच वेढलं. त्यांच्याशिवाय 4 कामगारांचाही या कारखान्यातच मृत्यू झालाय. आगीपासून बचाव करण्यासाठी जीवाच्या आकांताने मंसुरी कुटुंब वरच्या मजल्यावरील बेडरूममध्ये गेले. मंसुरी आणि त्यांच्या कुटुंबियांना अंधारामुळे घराबाहेर पडता न आल्याने त्यांनी बाथरूमचा आधार घेतला होता. पण काळ बनून आलेल्या आगीनं होरपळून उस्मान भाईंच्या कुटुंबातील 5 जणांसह कंपनीतील 3 कामगारांचा मृत्यू झाला. निदान आपलं बाळ तरी वाचेल म्हणून उस्मान यांच्या सुनेनं 1 वर्षाच्या आपल्या युसुफला कुशीमध्ये ठेवलं, परंतु आईसह चिमुकल्यानेही कुशीतच जीव सोडला. बचावासाठी बेडरूममध्ये जेव्हा अग्निशमन दलाचे जवान गेले तेव्हा आईच्या कुशीतलं बाळ पाहून ते देखील सुन्न झाले. दरम्यान कारखान्याला आग लागल्यानंतर घराबाहेर पडता येत नसल्यामुळे मंसुरी यांनी नातेवाईकांशी फोनवरून संपर्क केला. बेडरूममधील बाथरूममध्ये आम्ही सगळेजण थांबलोय असं त्यांनी सांगितलं. काही वेळातच नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचले, पण आग खूपच भडकली होती आणि आत जाणं कसंच शक्य नव्हतं. आगीत अडकलेल्या लोकांनी मदतीसाठी पहाटे 4 वाजता अग्निशमन दल आणि संबंधित पालिकेच्या प्रशासनाकडे फोनद्वारे संपर्क केला. मात्र त्या ठिकाणी यंत्रणा पोहोचायला तब्बल 1 ते 1.5 तास विलंब झाल्याचं बोललं जातं. सुरुवातीला अग्निशमन दलाची गाडी आली, त्यात पाणीच नव्हतं, ती रिकामीच होती. ती गाडी परत पाठवल्यानंतर दुसरी गाडी आली, त्यात पाण्याचा उच्च दाब नव्हता. अधिकाऱ्यांना घटनेची माहिती मिळूनही तात्काळ घटनास्थळी पोहोचू न शकल्याचं बोललं जातंय. ही आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल 12 तास लागले. ही घटना सोलापूरच्या औद्योगिक वसाहतीसाठी काळा दिवस ठरला. या भीषण आगीत आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झालाय. त्यात सेंट्रल इंडस्ट्रीचे मालक उस्मान मंसुरी, अनस मंसुरी, शिफा मंसुरी, युसुफ मंसुरी, आयशा बागबान, मेहताब बागबान, हिना बागबान, सलमान बागबान हे होरपळून झालेल्या मृतांची नावं आहे. जर पालिकेची आपत्कालीन यंत्रणा सजग आणि सतर्क राहिली असती तर कदाचित ही दुर्दैवी घटना घडली नसती असं बोललं जातंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.